माशांची भाजी कुत्र्यानं खाल्ल्याच्या क्षुल्लक कारणावरून संतप्त झालेल्या मुलानं आईचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना चोवीस मे रोजी रात्री आठ वाजता शिरपूर तालुक्यातील ताजपुरी शिवारात घडली. संशयित मुलगा फरारी झाला असून थाळनेर पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तालुक्यातील वाठोडे गावातील रहिवासी देवेंद्र भिलेनसिंग राजपूत यांचे ताजपुरी शिवारातील शेत आहे. तिथं जागलीसाठी आदिवासी कुटुंब राहते. त्यातील अवलेश रेबला पावरा यांना आई टिपाबाई रेबला पावरा वयवर्ष सदुसष्ट हिला माशांची भाजी करायला सांगितली होती. तिनं भाजी तयार करून ठेवली, मात्र शेतातील कुत्र्यानं येऊन भाजी खाल्ली. त्याचा राग आल्यानं अवलेश यानं लाकडी दांडक्यानं तिला मारहाण करून तिचा खून केला. याबाबत थाळनेर पोलीस ठाण्यात अवलेश पावरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध सुरू आहे.
दिनांक पंचवीस पाच पंचवीस रोजी आम्हाला सकाळी साडेपाच वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विदेसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदारासह त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक चोवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा अवलेस पावरा याने माझी आजी टिपाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच चार टीम तयार केला. चार ते पाच किलोमीटर भागात पूर्ण आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून थाणेर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर अब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन कंसात एक प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.